बरं, त्याला सांग ना, हे तिकडे ज्यूस दाखव, इकडे कुठे दाखव राहिला? सगळे नीट कर, समजलं का?
बोलला का मग ह्या गोष्टी करायच्या.
मग चांगला बोलतो तर समजत नाही का?
म्हणजे आमच्यासारखं साईड बोलला का आम्हाला आम्हावर चढायचं.
अरे आम्हाला म्हणजे तो काय आला एवढा असा करून काय कारण आहे मग? त्याला समजून सांगा ना मग.
दिंडोरी पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह, मारहाणीत जखमी व्यक्तीचा मृत्यू. पोलीस स्टेशनच्या हद्दीत कोचरगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक या ठिकाणी अतिशय हृदयद्रावक घटना घडलेली आहे. सविस्तर वृत्त असे की मयत नाव बाळू देवराम लिलके, वय वर्ष शेहेचाळीस. हा व्यक्ती काही अंशी मतिमंद असून दिनांक तीस ऑगस्ट रोजी गावातील मंदिरासमोर तो आपल्याच धुंदीत असताना गावातीलच काही संशयितांनी त्याला मारहाण करून जबर जखमी केले आणि तो या मारहाणीत बेशुद्ध पडल्यानंतर त्याला महाराष्ट्र शासनाच्या एकशे आठ क्रमांकाच्या रुग्णवाहिकेत नाशिक येथे जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले. या व्यक्तीस इतका जबर मार लागलेला होता की पाच दिवस डॉक्टरांच्या उपचारानंतरही हा व्यक्ती जगू शकला नाही. शेवटी चार सप्टेंबर रात्री पावणे दोन वाजेच्या सुमारास त्याचा मृत्यू झालाय. हा सर्व प्रकार मयत व्यक्तीच्या नातेवाईकांना कळला असता त्यांनी जिल्हा शासकीय रुग्णालयात धाव घेऊन त्यास विचारपूस केली, तेव्हा त्याला मारणाऱ्या मारेकऱ्यांचे नाव त्याने त्यांच्या नातेवाईकास सांगितले आहे. याच संदर्भात नातेवाईकांनी दिंडोरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला असता दिंडोरी पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला नाही, अशी माहिती मयत व्यक्तीच्या नातेवाईकांनी दिली आहे. मयत व्यक्तीला न्याय मिळवून देण्यासाठी नातेवाईकांनी आरोपींना अटक करा अशी भूमिका घेऊन दिंडोरी पोलीस स्टेशन अधिकाऱ्यांना आग्रह धरला असता उलट दिंडोरी पोलीस या गरिबांवरच जोर जबरदस्ती करताना दिसून येत आहेत. बॉडी घेऊन जा आणि त्या बॉडीची विल्हेवाट लावा असा नातेवाईकांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न पोलीस का करत आहेत, असा मोठा प्रश्न या ठिकाणी समोर येतोय. चोवीस तास उलटून गेले तरीही या व्यक्तीचं पोस्टमार्टम का होत नाही? काय लपवण्याचा प्रयत्न होत आहे? दिंडोरी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. गोरगरिबांवर हे अन्याय असेच चालू राहणार का? पोलीस जनतेचा रक्षक आहे, भक्षकासारखी भूमिका का बजावतोय? नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक देशमाने साहेब, आपण स्वतः या प्रकरणात लक्ष घालावे आणि जे आरोपी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी सर्वसामान्य नागरिकांमधून मागणी होत आहे. अन्यथा गृहमंत्र्यांना या संदर्भात प्रश्न विचारले जातील.
काय तुमचं
अनिता देवराम लिलके.
काय झालं घटना?
अं, नऊ वाजायला बाळू बा बाळू देवराम लिलके हा माझा भाऊ होता. ये तिडं थोडंसं नाचत गात य- नाचत गाणं म्हणत होतं. लोकांनी त्याला शिवीगाळी करून मारहाण करून त्याचं मर्डर केलं. त्याला बिनवारशी ॲम्ब्युलन्स बोलून आई आठशे दहा आहे का एक एकशे आठला फोन केलं. ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं. ॲम्ब्युलन्समध्ये आणून त्यांनी इकडं बिनवारशी लावलं, पळून गेले. चोरांनी त्याला उचलून टाकलं गाडीमध्ये.
कधी घडली घटना?
शनिवारी शनिवारी रात्री आठ अकराला.
शनिवार. हां का?
हे त्याचं पोस्टमॉर्टम पोलीस काही ॲक्शन घेत नाहीये. त्याचे पोस्टमॉर्टम पण करते नाही. आज आम्ही सकाळचे इकडे येऊन बसलोय, सांगतोय त्यांना आरोपी खुल्यामध्ये हिंडत आहे. त्यांची काही त्यांनी ॲक्शन घ्या पाहिजे का नाही? गरीबाला न्याय द्या पाहिजे का नाही? गरीब कशासाठी? गरीबाला तुम्ही एवढी मारहाण करता तरी पोलीस खाता काहीच करीत नाही. आमची कंप्लेंट घेते नाही आहे. कंप्लेंट घेऊन गेले तर आम्हाला हुसकून द्या त्या तिडून.
तुम्ही पोलीस कंप्लेंट केली होती का?
जायला होते ना, केली ती ना.
मग पोलीस पोलिसांनी काय सांगितलं?
त्यांनी कंप्लेंटच घेतली नाही आमची.
अजूनपर्यंत घेतली नाही का?
नाही घेतली.
तुमचं नाव काय बाबा?
शरद भिकादेवी.
काय झाली घटना?
घटना म- रात्रीच्या वेळी आम्ही ते रानामध्ये राहतोय. हां, आणि तिथं येऊन ते दहा बारा जणांनी तुडून मारला आमचा भाचा. तरी म्हणतात नाही बा तो पडून मेला, फरकून पडला असं.
कुठं कोणत्या गावी झाली?
कोचरगावी.
मंदिरात.
कोचरगावी.
हां, मंदिरासमोर.
मग तुम्ही पोलीस कंप्लेंट केली होती का नाही?
पोलीस कंप्लेंट द्यायला गेलं, त्याच्या आई बापा तर घेतली नाही दिंडोरीच्या पोलीस स्टेशन.
का बरं घेत नाही?
काय माहिती आता त्यांना विचार, नाही घेतली.
आरोपी पकडले का?
आरोपी नाही पकडले. आरोपीने तर इकडं आणून अं, जमा केला, ते मारून आणि जमा केला आरोपींनी, तरी त्यांना सोडलं.
असं आहे.
आमचं म्हणणं आहे का ते आरोपी ज्यांनी मारलाय त्यांनी आणून त्यांनी अं, ती दखल घेऊन आणि ती कोंडून द्यावा आणि मग मग आम्ही पोचणार.
त्यांना सजा द्यावा नाही तर पकाळे.
पोस्टमार्टम झालेली आहे का?
नाही झाली, तीच सुद्धी नाही केली अजून यांनी.
किती दिवस झाले?
म्हणजे सकाळी मग आठ, रात्री आठ वाजता झालं ते अं, वारला, पण अजून नाही केलं.
ओके.